नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं भरलं वांगं बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत व नंतरच हे मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे फिरून घ्यायचे आहेत, खूप बारीक याला करायचं नाही, याचा थोडासा भरडा ठेवायचा आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे किसून. आता यामध्ये 1.5 इंच आलं व 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत व यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व हे मिक्सरला आपल्याला चांगलं बारीक फिरून घ्यायचं आहे. खोबरं मोठं ठेवायचं नाही, चांगलं बारीक फिरून घ्यायचं आहे. आता हे वाटण काढून घेऊया शेंगदाण्याच्या कुटामध्ये. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे व चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठ बेतानेच घालायचं आहे. 1 चमचा काळा मसाला रेग्युलर भाजीचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरं व आता यामध्ये घालायचे आहे 2 मोठे चमचे धना पावडर. धना पावडर घातल्यामुळे भाजीला चव छान येते व आपला मसाला पण जास्त प्रमाणात तयार होतो वांग्यामध्ये भरण्यासाठी. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तयार झाला आपला मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी. आता मसाला साईडला ठेवून देऊया. आता इथं मी 6 vangi घेतली आहेत. vangi घेताना आपल्याला चांगली कोवळी पाहून घ्यायची आहेत व मध्यम आकाराची घ्यायची आहेत व यावरती खूप काटे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत व अशा प्रकारे याचा कडेचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवला तरी पण चालेल. आता याचं देठ खूप मोठं असतं, यामुळे अर्ध देठ कट करून घ्यायचं आहे व वांग्याला अशा प्रकारे चिरा देऊन घ्यायच्या आहेत 2, कारण आपण भरलं वांगं बनवणार आहोत. वांगं चिरल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचं आहे, वरती ठेवलं तर ते काळं पडतं. तर अशाच प्रकारे आपण सगळी vangi चिरून घेणार आहोत. हिरवी vangi घेतली तरी पण चालेल, कारण हिरव्या वांग्याची भाजी पण छान होते. तर आता ही सगळी vangi पाण्यामध्ये थोडा वेळ बुडवून ठेवायची आहेत, नंतर स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत व नंतरच यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना चांगला दाबून दाबून भरायचा आहे, कारण नंतर ही vangi आपण तळून घेणार आहोत, म्हणजेच तेलामध्ये हा मसाला सुटणार नाही. थोडाफार सुटतो पण तरी पण आपण भरताना चांगला दाबून दाबून भरायचा आहे अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने सगळी vangi भरून घेणार आहोत. तर इथं पहा, माझी सगळी vangi भरून तयार झाली आहेत. आता लगेचच ही vangi आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 2.5 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला vangi सोडायची आहे व ती हलक्या हाताने मीडियम गॅसवरती अशा प्रकारे तळून घ्यायची आहेत. खूप जास्त तळायची नाही, थोडीच तळायची आहेत, म्हणजेच वांगं आपलं लवकर शिजतं.
तर आता कढईमध्ये थोडासा मसाला सुटला आहे, तेवढं चालतं. आता यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं आहे व जिरं व मोहरी चांगलं तडतडेपर्यंत हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. आकाराने म्हणाल तर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता मी, तर इथं मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आपल्याला पिकलेलाच घ्यायचा आहे, यामुळे भाजीला चव छान येते व टोमॅटो लवकर शिजला जातो. आता हे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा काळा मसाला, 1 चमचा हळद व 2 मोठे चमचे लाल बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे व चवीनुसार घालायचा आहे हिंग व एक मोठा चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी नक्की घाला, यामुळे चव छान येते. हलवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे व थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण वांगी भरून राहिलेला मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. मसाला घातल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे भाजीला तेल छान सुटतं. तर हा मसाला शिजेपर्यंत मला 5 ते 6 मिनिटं लागली. खूप घाई करायची नाही. याला तेल सुटल्यानंतरच आपल्याला यामध्ये वांगी सोडायची आहेत. हा मसाला चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता मसाला आपला चांगला शिजत आला आहे. शेवटी यामध्ये घालायचे आहे एक मोठा चमचा गरम मसाला. गरम मसाला नक्की घाला, यामुळे भाजीला चव छान येते. आता आपला मसाला तयार आहे. यामध्ये तळून घेतलेली वांगी सोडायची आहेत. तर वांग्यातला मसाला पहा अजिबात सुटलेला नाही, कारण भरतानाच यामध्ये मसाला हाताने चांगला दाबून दाबून आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालत आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरमच पाणी घालायचं आहे, यामुळे वांगी पटकन शिजतात व भाजीला चव छान येते. आता यामध्ये शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे व याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर याला एक उकळी आणायची आहे व नंतर यावरती ताट ठेवून याला मी 9 ते 10 मिनिटं शिजवून घेतलं आहे. मध्ये मी 1 ते 2 वेळा हलवून घेतली होती ही भाजी. तर आता इथे पहा आपली वांग्याची भाजी तयार आहे. तर आता शिजली आहे की नाही ते पाहूया. खूप जास्त वांगी शिजवायची नाहीत. वांगी आपण तळून घेतली त्यामुळे लवकर शिजली गेली.
तर चवीला ही भाजी अतिशय जबरदस्त होते. तर वांग पहा काय जबरदस्त दिसतंय. वांग्याची भाजी करताना जर आणलेली vangi तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेली असतील तर भाजी करण्या अगोदर ती 1 ते अर्धा तास अगोदर बाहेर काढून ठेवायची आहेत. वांग शिजलं आहे की नाही ते कसं ओळखायचं? वांग्याच्या देठाचा भाग थोडासा दाबून पाहायचा आहे. तो चांगला मॅश झाला की समजायचं आपलं वांग शिजलं. आपण भरलेली vangi केली आहे त्यामुळे वांग खूप जास्त शिजवायचं नाही. खूप जास्त शिजवलं तर ते खाण्यासाठी गिळगिळीत लागतं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व मी शेअर केलेली रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगू शकता कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.